गावच्या प्रवेशद्वाराला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी अंजनगाव सुर्जी तालुक्यातील पांढरी खामणपूर येथील बौद्ध बांधवांनी अमरावती विभागीय आयुक्त कार्यालयासमोर मागील गेल्या पाच दिवसापासून ठिय्या आंदोलन सुरू केलेले आहे. आज विभागीय आयुक्त निधी पांडे यावर निर्णय देणार आहेत. सहा मार्चला हजारो आंबेडकरी अनुयायी प्रवेशद्वाराच्या मागणीसाठी गाव सोडत लॉंग मार्च करत पायदळ अमरावती शहर आलेले होते. पांढरी खामणपूर येथे प्रवेशद्वाराचे काम सुरू करा, नंतरच गावी परतणार अशी ठाम भूमिका आंदोलनकर्त्यांनी घेतलेली आहे. पांढरी खामणपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने गावातील मुख्य रस्त्यावर प्रवेशद्वार देण्यावरून दोन समाजात वाद सुरू आहे. तर गावातील अठरा लोकांवर ॲट्रॉसिटी गुन्हे दाखल होऊन अटक का झाली नाही असा देखील प्रश्न आंदोलनकर्त्यांनी उपस्थित केलेला आहे व जिल्हाभरातून संपूर्ण बौद्ध बांधव आज अमरावती येथील विभागीय आयुक्त कार्यालयावर दाखल झालेले आहेत व आता या आंदोलनाला वेगळे वळण लागलेले आहे. काही आंदोलनकर्त्यांनी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या गेटवर चढून आयुक्त कार्यालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न देखील केलेला आहे. विभागीय आयुक्त आता यावर काय निर्णय घेणार व आयुक्तांच्या निर्णयानंतर आंदोलनाची पुढची दिशा काय असणार हे पाहणे योग्य ठरणार आहे. वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या जनविकास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.